शिवांश बघा काय खेळत आहे, त्यांचं त्याचं स्वतः स्वतः बोलत आहे बघा. त्याच्या टेडी बिअरला गाडीत बसवत आहे. जुजू झोपवले बाळाला त्याच्या. मुलं कधी काय खेळतात काही सांगता येत नाही. बाळाला झोपी घालत आहे. बाळा गाडीची चाबी कुठं ठेवली असं विचारत आहे, कारण तो स्वतः गाडीची चाबी घेऊन फिरतो. आम्ही त्याला विचारतो तर तसंच त्याची कॉपी करत आहे. बघा किती छान बोलत आहे. शिवांश हाय कर बेटा.